नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आपण येवल्यातून. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जुगार अड्ड्यावर छापा टाकून 10 लाखाहून अधिक मुद्देमाल हस्तगत केला आहे. चार जुगार खेळणारे जुगारी देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. येवला शहर परिसरात अवैध धंद्यांचे उच्चाटन करण्यासाठी नाशिक स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाईला सुरुवात केली आहे. बाभुळगाव परिसरात एका खदानीजवळ 4 ते 5 इसम तिरट नावाचा जुगार खेळत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा घालून कारवाई केली असून या कारवाईमध्ये रोख रक्कम, वाहनं, मोबाईल व काही जुगाराचे साहित्य मिळून 10,50,300 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या आरोपींना शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कठोर परिश्रम घेतले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.